आता वळूया पुढील बातम्यांकडे. बातमी आहे शक्तिपीठ संदर्भात, शक्तिपीठ महामार्गासंदर्भात. या संदर्भात बच्चू कडू यांचं वक्तव्य समोर आलंय. शक्तिपीठ महामार्गाचा खर्च हा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी करण्यात आला येऊ शकला असता, असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. शक्तिपीठला विरोध होत असताना सुद्धा या महामार्गाबाबत सरकार इतका आग्रही का आहे, असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलंय. जमिनीच्या व्यवहारामध्ये अधिकारी आहेत का, त्यांचं पोट तुम्हाला भरायचं आहे का, असे अनेक आरोप बच्चू कडू यांनी केलेले आहेत.
मागणी नसताना लगेच 20,000 कोटीची तरतूदही झाली, 85,000 कोटीला मान्यता भेटली. आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय, ते खऱ्या अर्थानं शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची गरज नाही, शेतकऱ्याला वाचवणंच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे. हा जो 20,000 कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर करता आली असती तर खऱ्या अर्थानं मागणीला धरून सरकार समोर येतं असं संदेश गेला असता. आता मराठी शेतकरी मजुरांसाठी मला वाटते दोनही भावांनी एकत्र होऊन हा लढा सहभागी झाले पाहिजे आणि मग आम्ही लागन तर शेतकऱ्यांकडून त्यांना आम्ही विशेष सत्कार म्हणून त्यांच्यासाठी आम्ही जाऊ. आता सध्या आमचं जाणं शक्य नाही, परंतु आता मराठी शेतकऱ्याचं काय, मराठी मजुरांचं काय, अपंग दिव्यांगाचं काय, त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे, पण आता पोटात भाकरच नसल तर तो जगन कसा आहे हा प्रश्न आहे.